तर हाय मित्रांनो, नमस्कार. सर्व कसं आहे मंडळी आपले? बरे आहेत ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. तर खूप दिवसानंतर आपण फॅमिलीवर ब्लॉग्स व्हिडिओ बनवत आहे. म्हणजे घरी काय कसं चाललंय, पोरी वगैरे काय करतात, बायको आणि मी काय चाललंय हे तुम्हाला पाहावासारखं पण वाटत असेल ना, म्हणून व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओला नक्कीच कंटिन्यू राहा आणि व्हिडिओवर नवीन कोणी आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हाईप सुद्धा करा, कमेंट सुद्धा नंतर करा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन व्लॉग्स व्हिडिओ पुढे पाहायला भेटतीलच. तर अगोदर आमच्या लहान पोरीची तुम्हाला भेट करून देतोय, प्रगती. हाय कर बायटू. हाय. काय करत सांग ना. दादा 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 बोलते. आणि आता इकडे बायको बघा काय करते. होय, काय करस? हाय कर ना.
भांडी कसं, भांडी हाय.
भांडी कसं, भांडी कसं ना. एकदा कुठे गेले?
आहे ना घरात.
घरात आहे ना, दुकानात जात होते. अरे हाय परत कराले. बाबा बाबा हा एकटा ले, एकटा एकटा.
जनाला पडले ना तर वेसनात 5000 लागले.
हट बस बस.
हा नाही.
नक्कीच याचे याचे पैसे लागत. हा नक्कीच का काय? दाखव दाखव दाखव. यात पैसे लागत. चल बरा फोडू आपले. आण. एक पोरीला सांगतो पैसे लागले 5000. वा बघू बरा, इकडे बघू. याच्यात नक्कीच काय, नक्कीच पैसे लागत. हा नाही केला दोन. <laughs> एकता काय सांगते, एक पोरीला सांगतो 5000 रुपये पैसे लागले. बरं बघू याच्यात 5000 रुपये पैसे लागतात काय 10,000 लागतात ते तुम्हाला माहित पडेलच मित्रांनो. <laughs> बरं एकच पडू ना. पोरी पण आला लगेच खाऊ खाया. पैसे लागत काय मित्रांनो? ना का नक्कीच. ये इसे पैसे सा लागत ना. ये खाऊ से खाऊ होय ओरा. बरा नागू कडक पैसा हा. 100 100चे अच्छे नोटे येत काय?
हा, 100 100चे, 20 20चे, 50 50चे तसे.
हं? बरं धर हे पाकिट ये कर पट यो पोरं खाऊ घेऊन गेला. बरं यात कडक लागत. दाखव दाखव पैसे दे, पैसे दे.
हा, थांब थांब, याच्यात बरं.
बघा याच्यात किती लागले हे मोजा लागतील टोटल.
याच्यात ना का?
हम्म
याच्यात ए, 50
काय याच्यात तर 50-50चे नोटे काय? 50-50चे. हं. बरा इकडे रांगो ना नांगू कडक पैसे. नोटीवर पण दाखव ना, नोटीवर पण रांगा.
नदीवर पण दाखव.
बापरे नक्कीच रे पैसे.
50चे वेगळे ठेवतो. 50चे पहिले.
50चे वेगळे ठेव. हं?
50चे पहिले मोजायचे.
कडक पैसे लागले बरं. सगळं पैसे कडक ना ते मोजून दाखव ना. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 नाही 21 ना 22. 1000 1000. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 20 27 28 29 30 30 32. कडक लागलं 32.
म्हणजे 32 ना 3, 3, 3000, 4000 लागलं एकट्याला 4000 मित्रांनो, <laughs> एकट्याला 4000 पैसे लागले. तर मग हा दिवाळीला कपडे घ्यायला काम लागतील ना? हा, धर. दिवाळीला कपडे घे जाव, एखाला घे जाव, बापा मागजे नको आता खाऊ खाय राज, खाऊ खाय मागजे नको.
नकली दे.
हा?
नकली दे.
<laughs> ते हीच खान द्यायचास ना मम्मीला मुंगेस मुंगेस मुंगेस.
पप्पांनी कपडे दिया, पैसा दिला.
हे पप्पाच टाइम दिस ना ठेवाया.
धर ना मग दिवाळीला कपडे घ्यायचे एखालाच.
नको, मला तर पाहिजे तुलाच घे.
घे घे ना, घे ना दिवाळीला.
नको. मला बाबा देईल पाहिजे तू.
अरे 3-4 हजार रुपये हा घे ना, घे ना, घे ना.
नको. नको. बायला देस बायला.
धर आता खाऊ खा बेसन नको धर हे तूच खा आता खात नाही रे.
नकली.
कोळा खाऊ काय, कोळा खाऊ काय, बापरे कोळा कोळा खाय खाऊ.
खाऊ ना गावी जाऊ.
मग इकडं आमचं काय मनी भर दिसत नाही तरी पण मनी भरून लागत आहे ना. बायको आमची मग गुफ म्हणजे चेनी ना ते काही डुल्स वगैरे असतात ते. तर हे असं चाललंय घरी आहे, गरीब पण सुखात आहे, असं हसत खुसत खुसत राहत आहे. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग्स व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे फनी एक होता, तर तुम्हाला आवडला असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्लॉग्स व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि हाईपसुद्धा करा, हाईप केलं ना मित्रांनो थोडासा व्हिडिओ आपला व्हायरल होण्याचा चान्स असतो आपल्या व्हिडिओला. आणि कमेंटसुद्धा करा. तर पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया मित्रांनो. Bye bye.